नमस्कार. Sanatan Shastraमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग, म्हणजे अगदी मनात कुतूहल जागवणाऱ्या प्रश्नाचा शोध घेणार आहोत. हा प्रश्न गरुड पुराणातून येतो. मृत्यूनंतर श्राद्धविधी आपण करतो तेव्हा कावळा आपण ठेवलेल्या पिंडाला स्पर्श का करतो, का खातो तो? यामागे काय रहस्य आहे? ही फक्त एक म्हणजे रूढीगत समजूत आहे की खरंच काहीतरी गहन अर्थ आहे यात? चला, आज ह्याच गोष्टीमागचं प्राचीन ज्ञान आणि त्याचा प्रतीकवाद समजून घेऊया. आपल्या या चर्चेतून आपण गरुड पुराण आणि इतर स्मृतिग्रंथांच्या आधारे कावळ्याचं महत्त्व काय, त्यामागची सूक्ष्म कारणं काय आणि त्याचा गूढ अर्थ काय असू शकतो, हे सगळं उलगडण्याचा प्रयत्न करू.
हो, अगदी महत्वाचा विषय निवडलाय आज, कारण हा प्रश्न फक्त एका पक्षापुरता नाहीये. तो आपल्या श्रद्धांशी, मृत्यूविषयीच्या आपल्या विचारांशी आणि परलोकाबद्दलच्या कल्पनांशी जोडलेला आहे. आणि गरुड पुराणात, विशेषतः प्रेतखंडात यावर खूप काही सांगितलं आहे. ते आपल्याला मृत्यूच्या नंतरचा जो प्रवास असतो, म्हणजे प्रेतयात्रा, त्याबद्दल एक वेगळी दृष्टी देतं.
बरोबर. तर मग सुरुवात इथूनच करूया की गरुड पुराण नक्की काय म्हणतं? श्राद्धात कावळ्याचं स्थान काय? काय एवढं महत्त्व दिलंय त्याला? म्हणजे तो सहज दिसतो म्हणून की काही खास कारण आहे?
हां, गरुड पुराण अगदी स्पष्टपणे सांगतं की श्राद्धातला कावळा, ज्याला काक म्हणतात, तो साधा पक्षी नाहीये. त्याला एक विशेष दर्जा आहे. त्यांना पितरांचा प्रतिनिधी मानलं जातं, त्यांचं रूपच मानलं जातं. एक वचन पण आहे, काकरूपेण पितरः विचरंती महितले, म्हणजे कावळ्याच्या रूपात आपले पूर्वज पृथ्वीवर फिरत असतात.
अरे वा, पितरांचं रूप, हे ऐकायलाच किती विलक्षण वाटतंय. म्हणजे जेव्हा आपण कावळ्याला पिंड ठेवतो तेव्हा आपण आपल्या पूर्वजांच्या प्रतिनिधीला आवाहन करत असतो असं म्हणायचं का?
हो, अगदी तसंच. आणि पुढे जाऊन हे अजून स्पष्ट होतं. जेव्हा कावळा आपण श्रद्धेने ठेवलेला पिंड घेतो, खातो, तेव्हा ते अन्न थेट पितरांपर्यंत पोचलं असं मानलं जातं. याचा अर्थ काय की कावळ्याने पिंडाला शिवणं किंवा खाणं ही फक्त त्या पक्षाची भूक नाहीये. ते एक शुभचिन्ह आहे, परलोकातून आलेला एक प्रतिसाद आहे. हे दाखवतं की आपलं देणं, आपली भावना, आपली श्रद्धा ती त्यांच्यापर्यंत पोहोचली, त्यांनी स्वीकारली.
अच्छा, म्हणजे एक प्रकारची ॲक्नॉलेजमेंट रिसीटच म्हणायची की काय, अदृश्य जगाकडून मिळालेली. पण या श्रद्धेमागे काही तात्विक कारणं पण आहेत का? गरुड पुराण काय सांगतं याबद्दल, की फक्त प्रतिकात्मकच आहे हे?
नक्कीच, यामागे तात्विक बैठक आहे. गरुड पुराण सांगतं की मृत्यूनंतर लगेच आत्मा मुक्त होत नाही. पहिले 10 दिवस आत्मा एका वेगळ्याच अवस्थेत असतो, खूप संवेदनशील असतो तो. त्याला प्रेत अवस्था म्हणतात. या अवस्थेत तो पूर्णपणे इहलोकातून तुटलेला नसतो, पण जिवंतही नसतो. त्याला खूप भूक तहान लागते, तो अस्वस्थ असतो, कारण त्याला पुढच्या प्रवासासाठी लागणारं सूक्ष्म शरीर अजून तयार झालेलं नसतं.
आणि म्हणूनच आपण 10 दिवस पिंडदान करतो, बरोबर? ज्यामुळे त्या आत्म्याला ऊर्जा मिळते आणि एक नवीन सूक्ष्म शरीर, ज्याला यातना शरीर किंवा आतिवाहिक देह म्हणतात, ते मिळायला मदत होते, जेणेकरून तो पितृलोकापर्यंत किंवा यमलोकापर्यंतचा प्रवास करू शकेल.
अगदी बरोबर पकडले तुम्ही. आणि इथेच कावळ्याची भूमिका महत्वाची ठरते. जेव्हा कुटुंबीय पिंड तयार करून बाहेर ठेवतात आणि कावळ्याला येऊन तो स्वीकारण्याची प्रार्थना करतात, तेव्हा त्या कावळ्याने पिंड स्वीकारणं ही एक प्रकारे खात्री असते की ती ऊर्जा, ते अन्न आत्म्याला मिळतंय किंवा पितृलोकापर्यंत पोहोचायला मदत होतीये. असं मानलं जातं की कावळ्यामध्ये दोन्ही प्रकारची स्पंदनं, म्हणजे भौतिक आणि सूक्ष्म, दोन्ही ग्रहण करायची क्षमता असते. तो जणू काही या जगाच्या आणि परलोकाच्या सीमेवर उभा असतो.
म्हणजे तो एक प्रकारे पितृलोकाचा संदेशवाहक झाला किंवा दोन मितींमधला वाहक. वाह, हा विचार खूपच प्रभावी आहे.
हो, अगदी तसं म्हणू शकता. म्हणूनच गरुड पुराणात या घटनेला एवढं महत्त्व दिलंय. जर कावळा आला, शांतपणे त्याने पिंडाला स्पर्श केला किंवा तो खाल्ला, तर ते खूप शुभ मानलं जातं. याचा अर्थ होतो की दिवंगत आत्मा समाधानी आहे, त्याला पोषण मिळतंय आणि त्याचा पुढचा प्रवास नीट सुरू झालाय. कुटुंबियांना पण यामुळे खूप दिलासा मिळतो.
हो, हे अगदी समजण्यासारखं आहे. पण मग अनेकांच्या मनात हा प्रश्न येतो की जर समजा कावळा आलाच नाही किंवा आला पण पिंडाला शिवला नाही, मग काय?
हा पण हे एक महत्वाचा प्रश्न आहे आणि याबद्दलही गरुड पुराणात उल्लेख आहे. जर कावळा आला नाही किंवा येऊनही त्याने अन्न घेतलं नाही, तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा लावला जातो की दिवंगत आत्मा अजून तृप्त नाहीये, तो अस्वस्थ आहे किंवा त्याच्या काही इच्छा अपूर्ण राहिल्यात किंवा तो कोणत्या तरी गोष्टीत अडकून पडलाय. कदाचित विधीमध्ये काही त्रुटी राहिली असेल किंवा आत्म्याला काही वेगळं सांगायचं असेल. अशा वेळी कुटुंबीय मग जास्त प्रार्थना करतात, जाणकारांचा सल्ला घेतात आणि काही उपाय केले जातात, जसं की पुन्हा श्राद्ध करणं किंवा काही विशेष दानधर्म करणं, जेणेकरून आत्म्याच्या मार्गातले अडथळे दूर व्हावेत.
ओके, म्हणजे ही फक्त एक परंपरा नाहीये, त्यामागे आत्म्याच्या सूक्ष्म स्थितीचे संकेत समजून घेण्याची एक पद्धत आहे असं म्हणायला हरकत नाही. पण या व्यावहारिक संकेतांच्या पलीकडे काही अधिक गूढ म्हणजे एझोटेरिक अर्थ पण आहे का यात?
हो, नक्कीच आहे. या कृतीमागे खूप खोल आणि अनेक स्तरांचा प्रतिकावाद आहे. आपण काही महत्वाचे पैलू बघूया. पहिलं म्हणजे कावळ्याचा संबंध वायू तत्वाशी जोडला जातो, हवा. पंचमहाभूतांपैकी वायू हे सगळ्यात सूक्ष्म आणि सगळीकडे पसरलेलं तत्व आहे. ते आत्म्याचं वाहन मानलं जातं, सूक्ष्म संदेशवहनाचं माध्यमही. कावळा आकाशात कसा मुक्तपणे फिरतो हे त्या वायुतत्वाशी जोडलं जातं. हे फक्त प्रतीक नाही, तर हे दाखवतं की आपले पूर्वज वायूप्रमाणेच सूक्ष्म ऊर्जा जगात कसे आहेत आणि कावळा त्या जगाशी संवाद साधण्याचं माध्यम कसं बनतं.
हे इंटरेस्टिंग आहे. आणि मला वाटतं कावळ्याचा संबंध मृत्यूची देवता यमराजांशी पण असतो ना?
कारण ते अनेकदा स्मशानाच्या आसपास दिसतात आणि त्यांना यमलोकाशी जोडलं जातं.
अगदी बरोबर निरीक्षण आहे तुमचं. कावळ्याला यमाचा दूत किंवा यमराजाचा संदेशवाहक असंही म्हणतात. या कल्पनेमुळे कावळ्याच्या भूमिकेला अजून एक गूढ अर्थ मिळतो. तो फक्त पितरांचा प्रतिनिधी नाही, तर तो मृत्यूच्या देवतेकडून आलेला दूत पण असू शकतो, जो जीवन मृत्यूच्या सीमेवर काम करतो. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे त्याचा काळा रंग. काळा रंग अनेक संस्कृतींमध्ये गूढता, अज्ञात आणि शोषून घेण्याची क्षमता याचं प्रतीक आहे. आध्यात्मिकदृष्ट्या असं म्हणतात की कावळा फक्त अन्न नाही, तर त्यासोबत जोडलेला पाप किंवा नकारात्मक कर्म पण काही प्रमाणात शोषून घेतो.
अरे बापरे! म्हणजे कावळा जेव्हा पिंड घेतो तेव्हा तो फक्त अन्न नाही स्वीकारत, तर एका अर्थाने कर्माचं हस्तांतरण किंवा शुद्धीकरण यात मदत करतो. हे तर खूपच गहन आहे.
दिशेने मुक्तीच्या दिशेने पुढे जात आहे. हे एका प्रकारे कर्माच्या चक्रातला एक महत्वाचा टप्पा पूर्ण झाल्याचं प्रतीक मानलं जातं.
या सगळ्या विवेचनाला गरुड पुराणात काही विशिष्ट श्लोकांचा आधार मिळतो का? आपण काही उदाहरणं देऊ शकता?
हो, मिळतो ना. गरुड पुराणाच्या प्रेतखंडात साधारणपणे चौथ्या अध्यायात एक महत्वाचा श्लोक आहे. तो असा आहे, यदा काको भक्षयति पिंडम तदा पितॄणां महती प्रीतिर्भवति, न भक्षयति चेत काकः तदा प्रेतस्य महद्दुःखं विजानीयात.
अच्छा, याचा नेमका अर्थ काय होतो?
त्यांना खूप समाधान मिळतं, त्यांना आनंद होतो. पण जर कावळा तो पिंड खात नसेल तर त्यामागे दिवंगत आत्म्याचं मोठं दुःख आहे असं समजावं. हा श्लोक अगदी स्पष्टपणे सांगतो की कावळ्याच्या कृतीला किती महत्व आहे आणि त्यातून काय संकेत मिळतात.
खरंच हे सगळं ऐकून खूप आश्चर्य वाटते आणि विचार करायला पण लावते. कारण आजच्या काळात धावपळीच्या जगात अनेक जण या परंपरांना काय म्हणतात त्याला, अंधश्रद्धा किंवा अर्थहीन रूढी म्हणून बघतात.
हो, पण खरं पाहिलं तर ही केवळ अंधश्रद्धा नाहीये. ही आपल्या पूर्वजांनी डेव्हलप केलेली निसर्गातले आणि सूक्ष्म जगातले संकेत वाचायची एक पद्धत आहे. ते खूप सूक्ष्म निरीक्षक होते. त्यांना माहीत होतं की जेव्हा प्रार्थना, मंत्र आणि श्रद्धापूर्वक केलेला संकल्प यातून ऊर्जा योग्य प्रकारे केंद्रित होते, तेव्हा निसर्गसुद्धा प्रतिसाद देतो, अगदी प्राणीपक्षीसुद्धा. ही एक प्रकारची कनेक्टिव्हिटीची जाणीव आहे. सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. आज आपण ज्याला सबटल एनर्जी किंवा कदाचित क्वांटम एन्टँगलमेंट म्हणतो, त्याचंच हे प्राचीन रूप असू शकतं. ही निसर्गाचे संकेत समजून घेण्याची एक प्रगल्भ दृष्टी आहे.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. आपण अनेकदा जुन्या परंपरांमागचा मूळ विचार, त्यामागचं लॉजिक किंवा निरीक्षण समजून न घेता त्यांना नावं ठेवतो. कदाचित यामागे पर्यावरणाशी, आपल्या आजूबाजूच्या जीवसृष्टीशी एकरूप होऊन जगण्याची प्रेरणाही असेल.
अगदी.
प्रत्येक परंपरेमागे, प्रत्येक विधीमागे काहीतरी खोलवर रुजलेला तर्क असतो, अनुभवातून आलेलं ज्ञान असतं आणि एक विशिष्ट जीवनदृष्टी असते. गरुड पुराणातील हे विवेचन आपल्याला फक्त एका विधीबद्दल नाही सांगत. ते आपल्याला जीवन मृत्यूचं नातं, कर्माचे सिद्धांत, सूक्ष्म जग आणि स्थूल जगातला संबंध यांसारख्या मोठ्या संकल्पनांवर विचार करायला लावतं. ते आपल्याला आठवण करून देतं की मृत्यू हा शेवट नाहीये, तर एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाणे आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण काय पाहिलं की श्राद्धविधीतला कावळा हा फक्त एक पक्षी नाही, तो पितरांचा प्रतिनिधी आहे, दोन जगांमधला एक महत्वाचा दूत आहे आणि त्याने पिंड स्वीकारणं हे दिवंगत आत्म्याच्या समाधानाचं आणि त्याच्या पुढच्या प्रवासाचं प्रतीक मानलं जातं.
अगदी बरोबर. गरुड पुराण आणि संबंधित ग्रंथानुसार कावळ्याने पिंडदान स्वीकारणं म्हणजे फक्त अन्न घेणं नाही, तर ते जिवंत आणि मृत यांच्यातलं प्रेम, कृतज्ञता आणि ऊर्जेचा प्रवाह व्यवस्थित चालू आहे याचं लक्षण आहे. आणि याउलट जर काही कारणाने कावळा आला नाही किंवा त्याने अन्न घेतलं नाही, तर ते आत्म्याच्या अस्वस्थतेचं, काही अपूर्णतेचं किंवा मार्गातल्या अडथळ्यांचं सूचक मानलं जातं. मग त्यासाठी उपाय करायची गरज असते.
आणि आपण त्यामागचे गूढ अर्थ पण पाहिले, त्याचा वायुतत्वाशी असलेला संबंध, यमाचा दूत म्हणून त्याची भूमिका आणि काळ्या रंगातून सूचित होणारे कर्माचे प्रतीक. हे सगळं पाहिल्यावर खरंच लक्षात येतं की ही निव्वळ अंधश्रद्धा नाही, तर निसर्गातले सूक्ष्म संकेत वाचण्याची आणि त्याद्वारे परलोकाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणारी एक प्राचीन ज्ञानप्रणाली आहे. हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न साहजिकच मनात येतो. आजच्या या आधुनिक वेगवान जगात आपण निसर्गापासून आणि कदाचित आपल्या परंपरेपासून थोडे दूर चाललो आहोत. मग अशा वेळी आपल्या पूर्वजांशी जोडलं जाण्यासाठी किंवा त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी असे काही नवीन मार्ग असू शकतील का, जे आपल्या आजच्या लाईफस्टाईलमध्ये पण बसतील आणि तरीही त्यामागची मूळ भावना जपली जाईल? यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हरकत नाही. आजच्या या ज्ञानामृत मंथनात, या प्राचीन रहस्याच्या शोधात तुम्ही आमच्या सोबत होतात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. जर तुम्हाला ही चर्चा माहितीपूर्ण वाटली असेल, काहीतरी नवीन कळालं असं वाटलं असेल, तर प्लीज या भागाला लाईक करा. हे ज्ञान आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून या विषयावरचे गैरसमज दूर होतील आणि आपल्या परंपरांमागचा अर्थ लोकांना कळेल. आणि हो, आमच्या Sanatan Shastra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा अनेक ज्ञानाच्या डुबक्या आपण एकत्र मारू शकू. कावळ्याच्या या भूमिकेबद्दल किंवा श्राद्धविधींबद्दल तुमचे स्वतःचे अनुभव काय आहेत किंवा तुमचे विचार काय आहेत, तुमच्या कुटुंबात काय मानलं जातं, हे आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा. आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आवडतील. चला, लवकरच भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयावरच्या अशाच सखोल चर्चेसह.
धन्यवाद.